हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जावो. तर स्वामी प्रकट दिन मी कसा साजरा केला ते मी तुम्हाला दाखवतो. सॉरी, व्हिडिओ लेट पोस्ट होतोय, कारण की आमच्याकडे जरा पाऊस पडल्यामुळे, अवकाळी पाऊस पडल्यामुळे लाईट नव्हती, त्यामुळे हे सगळं झालं. सर्वात प्रथम मी हळदी, हळद, गोमतर वगैरे टाकून रूम स्वच्छ करून घेतला आणि मला ॲक्च्युली हे सेवा लवकर करायची होती, पण शक्य झालं नाही. असो, समर्थ आजारी असल्यामुळे. मग म्हटलं जसं होईल तसं उशिरानं झालं तरी चालेल, अशा प्रकारे केलं. आणि त्याच्यानंतर मी स्वच्छ असा रूम पुसून घेतल्यानंतर हा आपली जी रांगोळी असते त्या रांगोळीने मस्तपैकी असतं चौरस काढून घेतला. त्याच्यावर हळदी, कुंकू, अक्षता वाहिल्या. आणि सर्वात प्रथम तुम्ही पहिलं जी आपली पंती असते किंवा जे काही तुम्ही दिवा लावत असाल त्याला हळदी, कुंकू, अक्षता वाहून फूल व्हायचं असतं. असं दोन्ही साईडला मी पंती लावून घेतलेले आहेत. तुम्ही जे तुम्हाला जे आवडत असेल, जे शक्य वाटत असेल ते तुम्ही लावू शकता. असं काही नाही आहे का तुम्ही हेच केलं पाहिजे. अशा प्रकारे मग मी एक चौरंग ठेवला. चौरंगावरती तुमच्याकडे जो कपडा असेल तो तुम्ही हंतरा. त्याच्यानंतर मी स्वामींचा अभिषेक करायला घेतला. पहिली रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर मी अभिषेक करायला घेतला. अशा प्रकारे सगळं साहित्य घेतलं, अष्टगंध वगैरे, हळद, कुंकवाचं वगैरे मी पाणी वगैरे घेतलं. मला जरा वेगळ्या पद्धतीने करायचं होतं. दर टायमाला केशरनी होत होता, म्हणून जरा म्हटलं जरा वेगळी काहीतरी पद्धत. तर सर्वात पहिले मी पाण्याने अभिषेक करून घेतला, कारण की कोणताही अभिषेक करायच्या आधी तुम्हाला सर्वप्रथम पाण्यानेच अभिषेक करावा लागतो. छान असं मस्त पाटचं दिसतं. ॲक्च्युली मला लाँग व्हिडिओ करायला भेटलं नाही. शॉर्ट व्हिडिओ जेवढे मी घेतले तेवढे मी अपलोड केलेत. आणि हे मी पहिलं दुधाने अभिषेक करून घेतलं, म्हणजे पंचामृत पूर्ण कंप्लीट केलेलं. पंचामृतमध्ये तुम्हाला माहिती, मी सगळं सांगितलेलं पंचामृत कसं बनवायचं. मी हे हळदीचं पाणी केलेलं, तेनी पण मी अभिषेक करून घेतला. कुंकवानी पण मी अभिषेक स्वामी महाराजांचा केला. मला जरा वेगळं करायचं होतं म्हणून मी ही पद्धत केली. तुम्ही नुसती पंचामृताने केली तरी चालेल. त्यानंतर मी साखर घेतले. मी 5 पदार्थ म्हणजे असं 5 पदार्थांनी स्वामींना मला आंघोळ घालायची होती, म्हणजे अभिषेक करायचा होता. त्यानंतर पुन्हा मी पाण्याने अभिषेक करून घेतला. पाण्यामध्ये सगळ्यामध्ये मी तुळशीपत्र टाकलं, कुंकवाचं, हळदीचं जेही मी पाणी घेतलेलं त्यात मी तुळशीपत्र टाकलं. त्यानंतर मी फुलांनी पण अभिषेक करून घेतला आणि मी पुन्हा एकदा परत पाण्याने अभिषेक केला. त्याच्यानंतर मी जी आपली स्वामींची मूर्ती आहे, जी मी मांडणी केलेली तिथे त्यांची स्थापना केली, स्वच्छ असं त्या मूर्ती पुसून घेतल्या. खरंच तुम्हाला मी सांगते, इतका छान दिवस गेला, पण खरंच शेड्यूल खूप बिझी होता. 2 दिवस मला व्हिडिओ टाकायला भेटले नाही. एक तर ह्या अवकाळी पाऊसमुळे आणि ज्या दिवशी प्रकट दिन होता त्या दिवशी आपल्याकडे मी तुम्हाला माहिती आहे आपण छोटी मोठी पंगत घालतो, स्वामी महाराज सेवा करून घेतात, तशा प्रकारे करून घेतली स्वामी महाराजांनी. मग स्वयंपाक वगैरे होता, त्या दिवशी मी खूप थकली, त्यामुळे मला जमलंच नाही. आणि त्या दिवशी पण रात्री पाऊस आला, त्यामुळे त्या दिवशी पण लाईट गेलेली. म्हणजे व्हिडिओ अपलोड करायला जायचं म्हटल्यानंतर व्हिडिओ एडिटिंग करून वगैरे टाकावं लागतो. मग त्यामुळे टाईम न भेटल्यामुळे आत्ता म्हटलं आता जसं होईल तसं पोस्ट करते.
आणि स्वामींना असे मी वस्त्र तयार केलेले आहे. तुम्हाला दर टायमालाच मी बोलते, मी कोणतेही वस्त्र किंवा काही बनवायचं असं मी स्वतःच्या हाताने करते. तर मी असं स्वामींना मस्त असं वस्त्र केले आणि ही टोपी आहे जी मी तुम्हाला दाखवते, ती टोपी पण मी स्वतः हाताने केली, मी कुठूनही घेतली नाही आहे. आणि स्वामी महाराज खरंच माझ्याकडून असे सगळ्या सेवा करून घ्यावी ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आपल्या स्वामींच्या ज्या छोट्या छोट्या गाद्या होत्या त्या मी ठेवल्या. स्वामींना अष्टगंध लावून घेतला आणि माझ्याकडे कुंकवाचा पण अष्टगंध आहे तो पण मी त्यांना लावून घेतला मस्तपैकी. आणि हा मला वस्त्र कसे मी बनवले ते नक्की सांगा. आणि जर तुम्हाला वस्त्र आवडत असतील तर नक्की म्हणजे नक्की सांगा. ही ॲक्च्युली ह्या टोपीला काहीतरी फरीची टोपी अशी म्हणतात. सिरियसली खूप छान बनलेली, सगळे बोलत होते. स्वामी महाराजांना मी गजरा केलेला पण. आणि ही फुलं माझ्या बोलतात ना अंगणातली आहेत, जी खूप मोगऱ्याचा एवढा छान बोलतात ना सुवास सुटलेला, खूप छान वाटलं. आणि ही जी झेंडूची फुलं आहेत ती पण स्वतः मी लावलेली आहेत. म्हणजे आपण बोलतो ना स्वामी महाराजांना मी ॲक्च्युली आम्ही जी फुलं घेऊन येतो बाहेरनं मार्केटनी, ती मी फुलं ना अशी वाहत म्हणजे आपण बोलतो ना आपण झाडांमध्ये टाकतो वगैरे, तर आमच्या इथे समोर अशी अशी जागा आहे मातीची, मग मी तिथेच टाकायची. तर ऑब्व्हियसली तिथे ते बिया त्याच्यावर रुजल्या आणि तिथेच मस्त असा झेंडूचं आणि मोगऱ्याचं झाड झालं. आणि खरंच आज प्रकट दिनानिमित्त मला ती बोलतात ना ती फुलं स्वामी महाराजांना अर्पण करता आली. आणि अशा प्रकारे मी मांडणी केली आणि मी स्वामीचरित्र सारामृताचा ह्या टायमाला पारायण केलं. गुरुचरित्राचं करायचं होतं पण तुम्हाला माहिती आहे लेडीज प्रॉब्लेम, त्याच्यामुळे शक्य झालं नाही. असं जे होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि काहीतरी वेगळी सेवा दर टायमाला स्वामीचरित्र सारामृत माझ्याकडून होत नव्हतं, ह्या टायमाला झालं, माझ्याकडूनही झालं, माझ्या मिस्टरांकडून पणही झालं. तर असं. आणि मग नंतर मी स्वामीचरित्र सारामृत पारायण करण्याच्या आधी आपण धूप लावायचं, अगरबत्ती जे असेल ते दिवा वगैरे लावून आपण पहिलाच घेतो. त्यानंतर धूप वगैरे स्वामी महाराजांना दाखवायचे. इतर तुमचा देवारा असेल, देवाऱ्याच्या समोर मांडणी करत असेल तर देवाऱ्याला पण दाखवून घ्या अशा प्रकारे. आणि मला खूप उशीर झाला कारण की आमच्या देवाऱ्याची पण मला जे देव आहेत त्यांचीही पूजा वगैरे करून मग मी मांडणीला सुरुवात केलेली. आणि मग मी संकल्पयुक्त सेवा केलेली. हळदी कुंकू अक्षदा आणि फूल घेतलं. जी मनात इच्छा आहे, आपण कोणतीही सेवा संकल्पयुक्तच करतो, त्याच्यामुळे जी काही इच्छा असेल नसेल तरीही चालेल, असेल तर अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करू शकता. आणि जे एक आपण छोटीशी अशी डिश घ्यायची, एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ते पाणी सोडत सोडत श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आणि जी इच्छा आहे ते तुम्ही फूल घेऊन हातात आधीच बोलायचं. स्वामींच्या नजरेत नजर टाकून तुम्हाला जे काही मागायचं आहे ते तुम्हाला त्या दिवशीच मागायचं आहे, कारण की तुम्ही सेवा करत आहे. आपल्या आईकडं जसं आपण हट्ट करतो तसं आपण स्वामी महाराजांकडं हट्ट करून मागून घ्यायचं असतं अशा प्रकारे. आणि स्वामी महाराज देतातच देतात. कधी कधी खरं आपले कर्म जरा बोलतात ना, खूप प्रभावीशाली असतात, त्यामुळे तिथेही कुठेतरी डगमगायला होतात, पण खरंच स्वामी देतात. मी स्वतःचा अनुभव म्हणून सांगते. त्यानंतर मी पोथी वाचली आणि मी बाहेर हळदीचं लेपन केलेलं, मस्त अशी रांगोळी छोटीशी अशी काढलेली, कारण की समर्थ पुसतोच पुसतं, पण समर्थ इतका हुशार, वाटीमध्ये त्यांनी पुन्हा रांगोळी घेतली आणि तो पुन्हा रांगोळीमध्ये काढत बसलेला. हे मी त्याचा छोटा व्हिडिओ केलेला, तो मी तुमच्याशी शेअर केला. स्वामी महाराजांसाठी मी दुपारचा हा नैवेद्य, संध्याकाळी आपण पंगत ठेवलेली, तो नैवेद्य वेगळा होता. हा मी दुपारीच उरकून घेतला आणि हा नैवेद्य केलेला स्वामी महाराजांना, कारण की आपण पारायण केलेलं असतं, पोतीला आपल्याला नैवेद्य दाखवायचाच असतो आणि हा नैवेद्य स्वतः ग्रहण करायचा नसतो, गाईला दाखवायचा असतो. जर तुमच्या घराच्या जवळ गाय नसेल तर तुम्ही आपले जे कुत्रा असतात त्यांनाही तुम्ही घालू शकता. तर प्लीज त्यांना आपण श्वान म्हणायचं असतं ॲक्च्युली, कारण की आपण एक पारायण करत असतो. तुम्ही गुरुचरित्र किंवा करा किंवा स्वामी चरित्र करा, पण तुम्ही त्यांना नावाने हाक मारायची नसते. पण खरंच काही काहींना अर्थबोध माहिती नसतो म्हणून मी म्हटलेलं आहे. बाकी अशा प्रकारे आपलं स्वामीचरित्र सारामृत वाचन आणि पारायण आणि असं स्वामी प्रकट दिन झालेलं आहे. आणि रात्री मस्त अशी आपली पंगत वगैरे छान झालं, स्वामी महाराजांनी करून घेतलं. मला माहिती आहे करता करिता ते येत, आपण फक्त निमित्त असतो. पुढचा व्हिडिओ मला करता आला नाही, कारण की खरंच इतक्या माणसांचा स्वयंपाक करणं खायची गोष्ट नसते, त्यामुळे नाही जमलं. असो, पुढच्या टायमाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. स्वामी महाराजांची पुण्यतिथी लवकरच येते, तेव्हा नक्कीच दाखवेल. आणि झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. पुन्हा भेटू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.